आंध्र प्रदेश ज्यानं भाजपला रोखलं किंवा मग असं म्हणता येईल की मुळं सुद्धा रुवू दिली नाही, म्हणून भाजपला तिथे दुसऱ्यांची लेकरं मांडीवर घ्यायची वेळ आली. मात्र ती लेकरं कधीही मांडीवरून उतरतील अशी शक्यता आहे. टीडीपीचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडूंच्या सोळा खासदारांच्या टेकूवर सध्या केंद्रातील सरकार उभं आहे. म्हणजे बघा, केंद्रात एनडीएकडे सध्या दोनशे ब्याण्णव जागा आहेत, तर त्यात चंद्राबाबूंचे सोळा खासदार आहेत. ते सोळा खासदार काढले तर सरकार अल्पमतात तर येत नाही, मात्र बहुमतात फक्त तरंगत राहतंय. असं तरंगतंय जसे कधीही डुबेल. चंद्राबाबू मोदींचा टेकू काढतील या चर्चा का होत आहेत, तर हे कारण सुद्धा समजून घेऊयात. तीन मुद्दे. एक, राहुल गांधींचा वोट चोरीचा मुद्दा इम्पॅक्ट करेल या भीतीने. दोन, Y S R C P पक्षाचे अध्यक्ष जगनमोहन रेड्डी यांनी चंद्राबाबू राहुल गांधींना जॉईन होतील हा फोडलेला बॉम्ब. तीन, आंध्र प्रदेश कौशल्य विकास महामंडळ घोटाळ्यात चंद्राबाबू नायडू यांना गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये करण्यात आलेली अटक. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा Y S R C P पक्षाचे अध्यक्ष जगनमोहन रेड्डी यांनी तेलंगणाचे अध्यक्ष एन चंद्राबाबू नायडू यांच्याबाबत सर्वात मोठा दावा केला. त्यांचा दावा खरा ठरला तर देशाच्या राजकारणात हा नवा भूकंप ठरू शकतो. चंद्राबाबू नायडू हे तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांच्या माध्यमातून काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या संपर्कात आहेत असा मोठा दावा जगनमोहन रेड्डींनी केला. आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू यांच्या नेतृत्वातील टीडीपी पक्षाचं सरकार, या सरकारच्या भ्रष्टाचारावर राहुल गांधी यांचं मौन का आहे असा सवाल जगनमोहन रेड्डी यांनी केला. आम्ही जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर मतचोरीचा मुद्दा उठवला होता तेव्हा राहुल गांधींनी साथ का दिली नव्हती असा सवाल रेड्डींनी केला. निवडणुकीत करण्यात आलेलं मतदान आणि मतमोजणीतून समोर आलेली आकडेवारी यांच्यामध्ये तब्बल बारा टक्क्यांचा फरक होता. त्यावेळी राहुल गांधींनी साथ का दिली नाही असा सवाल रेड्डींनी केला. जगनमोहन रेड्डी यांनी केलेल्या दाव्यानुसार चंद्राबाबू नायडू हे खरंच राहुल गांधी यांच्या संपर्कात असले आणि त्यांनी आगामी काळात इंडिया आघाडीत येण्याचा निर्णय घेतला तर देशाच्या राजकारणामध्ये भूकंप येऊ शकतो. विशेष म्हणजे मोदी सरकार यामुळे अडचणीत देखील येऊ शकतं, कारण एनडीएकडे सध्याच्या घडीला दोनशे ब्याण्णव जागा आहेत, बहुमतासाठी दोनशे बहात्तर जागांची आवश्यकता आहे. चंद्राबाबू नायडू यांच्या टीडीपी पक्षाचे सोळा खासदार आहेत, त्यांनी एनडीएला रामराम ठोकला तर भाजप अल्पमतात येऊ शकत नाही, पण बहुमत फार कमी मतांचं असेल ज्याच्यात सर्व्हाइव्ह करणं भाजपला शक्य नाही. आधी हा मुद्दा समजून घ्या की चंद्राबाबूंनी बीजेपीला सोडलं तर नुकसान मुळात चंद्राबाबूंचे नाहीच आहे, तरी ते भाजपासोबत का गेले होते याचीही काही कारणं आहेत. वाय एस आर सी पीला कमी लेखणं, भाजप आणि वाय एस आर सी पीमध्ये कोणतेही वाईट संबंध नाहीयेत हे टीडीपीला माहिती आहे. अशा स्थितीत भाजपसोबत युती करून वाय एस आर सी पीला केंद्र सरकार आपल्या बाजूने असल्याचा संदेश देण्यासाठी टीडीपीने बीजेपी सोबत घेतली. दुसरं कारण अटक आणि चौकशी टाळणं.
आंध्र प्रदेश कौशल्य विकास महामंडळ घोटाळ्यात चंद्राबाबू नायडू यांना दोन वर्षांपूर्वी सप्टेंबरमध्ये अटक करण्यात आली होती. या घोटाळ्यात अटक झाल्यानंतर चंद्राबाबू केंद्रीय यंत्रणांनाही घाबरले आहेत. भाजपसोबत गेल्यानं कायदेशीर कारवाईपासून बचाव होईल असं त्यांना वाटतं, म्हणून त्यांनी बीजेपी जॉईन केली. मात्र हेही तितकंच खरं आहे की आतापर्यंत दोन वेळेस चंद्राबाबू नायडू यांनी एनडीए सोबत फारकत घेतली आहे. जगनमोहन रेड्डी म्हणतात त्याप्रमाणे राहुल गांधी चंद्राबाबूंना डिवचत नाहीत. अर्थ चंद्राबाबू इंडिया आघाडीचा भाग होतील ही शक्यता खरी ठरली तर देशातील चित्र वेगळं असेल. आता चंद्राबाबू आणि भाजपचे सूत न जुळण्याची कोणती कारणं आहेत तेही समजून घेणं गरजेचं बनतं. भाजपला स्वबळावर बहुमताच्या आकड्यापेक्षा बत्तीस जागा कमी पडल्या होत्या. अशा स्थितीत चंद्राबाबू नायडू यांच्या टीडीपी आणि नितीश कुमार यांच्या जेडीयूच्या हातात सत्तेची चावी आली. टीडीपी आणि जेडीयूची भूमिका अनेक मुद्द्यांवरती भाजपापेक्षा वेगळी. पहिला मुद्दा one nation one election. Nitish यांचा पाठिंबा, पण नायडूंची भूमिका स्पष्ट नाही. देशात वन नेशन वन इलेक्शन हा भाजपचा मोठा अजेंडा आहे. या संदर्भात स्थापन करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर केला आहे. सत्तेचाळीस पैकी बत्तीस राजकीय पक्ष तयार असल्याचं बोललं जातं. आतापर्यंत नितीश कुमार यांनी वन नेशन वन इलेक्शनला उघडपणे विरोध किंवा समर्थनही केलेलं नाही. तर वन नेशन वन इलेक्शनच्या मुद्द्यावरती मात्र चंद्राबाबू नायडू यांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केली नाही. वन नेशन वन इलेक्शन संदर्भात स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या सूचनांना त्यांनी कोणताही प्रतिसाद न दिलेला आहे आणि त्यामुळे टीडीपी सुद्धा या मुद्द्याच्या विरोधात असं बोललं जातं. दोन, समान नागरी संहितेची अंमलबजावणी. नितीश यांची भूमिका कोणत्याही परिस्थितीत त्याची अंमलबजावणी होऊ देणार नाही. देशभरात समान नागरी संहिता लागू करणे हा नेहमीच भाजपच्या मुख्य अजेंड्यात समाविष्ट आहे. या प्रकरणाबाबत भाजपचा जुना पक्ष जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी नेहरू मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला होता. नितीश कुमार नेहमी समान नागरी संहितेच्या विरोधात राहिलेत. जुलै दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी सांगितलं होतं की ते कोणत्याही किमतीत बिहारमध्ये you C C लागू करू देणार नाहीत. गेल्या वर्षी जुलैमध्ये देशात you C सीची चर्चा सुरू असताना मुस्लिम समाजातील काही लोकांनी चंद्राबाबू नायडू यांची भेट घेतली होती. त्यानंतर नायडू यांनी म्हटलं होतं की मुस्लिमांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी मी नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे राहीन. त्यांचा पक्ष मुस्लिमांच्या हिताच्या विरोधात कोणतेही पाऊल उचलणार नाही. नितीश कुमार आणि नायडू यांच्या भूमिकेवरून हे स्पष्ट झालेले आहे की मोदी सरकारला you C C लागू करणं खूपच कठीण जाईल. या मुद्द्यावर हे दोन्ही पक्ष सरकारपासून वेगळे होऊ शकतात.
तिसरा मुद्दा, प्रार्थना स्थळ कायद्यात बदल करणं. नितीश आणि नायडू दोघेही विरोध करतील. अलीकडच्या वर्षात भाजपचे वरिष्ठ नेते काशी आणि मथुरा येथील वादग्रस्त जागेवर मंदिरे बांधण्यापासून दूर गेलेत. मात्र काशी आणि मथुरेत मंदिरे बांधण्याचा मुद्दा भाजपच्या अजेंड्यावर बराच काळ आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेसच्या नरसिंहराव सरकारने पूजास्थळ कायदा आणला होता. या अंतर्गत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अस्तित्वात आलेल्या कोणत्याही धार्मिक स्थळाचे दुसऱ्या धर्माच्या प्रार्थना स्थळात रूपांतर करता येणार नाही. काशी आणि मथुरा येथील वादग्रस्त जागेवर मंदिरे बांधण्यासाठी हा कायदा बदलणं किंवा रद्द करणं आवश्यक असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे यावेळी भाजपला स्वबळावर बहुमत मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांचे मित्रपक्ष विशेषतः टीडीपी, जेडीयू आणि एलजेपी या मुद्द्याला पाठिंबा देणार नाहीत. चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा, मुस्लिम आरक्षण संपुष्टात आणणं. नितीश यांचे मौन पण टीडीपीचे उघडपणे मुस्लिम आरक्षणाचे समर्थन आहे. लक्षात घ्या, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपानं मुस्लिम आरक्षण संपुष्टात आणण्याचा मुद्दा ठळकपणे मांडला. हिंदुत्ववादी सरकारमधून मोदींनी स्वतःला प्रेझेंट केलंय. मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजपचे सर्व बडे नेते मुस्लिम आरक्षण संपवण्याबाबत बोलले. मुस्लिम आरक्षणाबाबत टीडीपीची भूमिका भाजपच्या भूमिकेच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. टीडीपी अनेक दिवसांपासून मुस्लिम आरक्षणाला पाठिंबा देत आहे. या निवडणुकीतही पंतप्रधान मोदींच्या वक्तव्याचा दुसऱ्याच दिवशी टीडीपी प्रमुख चंद्राबाबू नायडू यांनी त्यावर म्हटलं होतं की आम्ही सुरुवातीपासून चार टक्के मुस्लिम आरक्षणाला पाठिंबा देत आहोत. हे आरक्षण कायम राहणार आहे. मुस्लिम आरक्षण रद्द करणं मोदी सरकारला अशक्य असल्याचं सुद्धा टीडीपी आणि जेडीयूच्या भूमिकेवरून स्पष्ट झालं होतं. आता हे प्रमुख चार मुद्दे असं सांगतात एकंदरीतच काय तर भाजप आणि टीडीपी भूमिका म्हणजे भाजपची जी भूमिका आहे त्या भूमिकेविरोधात टीडीपीची भूमिका आहे आणि टीडीपीची जी भूमिका आहे ती काँग्रेसच्या अजेंड्यासोबत मिळती जुळती, म्हणून चंद्राबाबूंना इंडिया आघाडीला पाठिंबा देणं कधीही परवडणार आहे. आता ती वेळ आलेली आहे की मतचोरीचा राहुल गांधींनी उचललेला मुद्दा आणि अडचणीत आलेलं भाजपातील किंवा देशातील एनडीए सरकार ही वेळ ओळखून चंद्राबाबूंनी पुन्हा दोन हजार सतरा नंतर जशी मोदींसोबत किंवा एनडीए सोबत फारकत घेतली होती तशी फारकत घेण्याची. ती जर फारकत ते घेतायत तर अर्थात केंद्रातील सरकार कोलमडू शकतंय आणि सत्ता पालटही होऊ शकते. जर तरच्या मुद्द्यावरती जरी हा मुद्दा असला तरी चंद्राबाबू भाजपापासून वेगळे होतील यासाठी पुरेसे कारण आहेत. त्यामुळे जगनमोहन रेड्डी सांगतात तो जर गौप्यस्फोट खरा ठरला तर येणारे तीन महिने वादळी असू शकतात. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.